काटई बदलापूर पाईपलाईन रोडला असलेल्या पलावा खोणीजवळ तीन जणांनी मिळून एका कार चालकाला अडवले. आम्हाला वाशी येथे जायचे आहे, लिफ्ट द्या असे सांगून त्याच्या कारमध्ये जबरदस्तीने बसले. त्यानंतर चाकूचा धाक दाखवून चालकाच्या जवळील रोख रक्कम काढून घेतली. चालकाला जबरदस्तीने कारमधून ढकलून देऊन तिघे लुटारू कारसह फरार झाले असून या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस सचिन फुलचंद शाव, वय वर्ष 20, धोबीघाट, धारावी, मुंबई असे वाहन चालकाचे नाव आहे. या वाहन चालकाने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. वाहन चालक सचिन हा त्याच्या कारने काटई बदलापूर रोडने रविवारी दुपारच्या वेळेत चालला होता. पलावा खोणी भागातून जात असताना सचिन याला तीन जणांनी हात दाखवून थांबवले. आम्हाला वाशी येथे जायचे आहे असे बोलून तिघे जबरदस्तीने कारमध्ये बसले. वाशी येथे जात नसल्याचे सांगूनही त्या तिघांनी जबरदस्तीने कारचा ताबा घेतला. कारमध्ये बसल्यानंतर त्यातील एकाने चाकूचा धाक दाखवला. जास्त आवाज केला तर तुला भारी पडेल अशी धमकी दिली. मात्र कारचा ताबा सोडण्यास तयार नसल्याचे पाहून तिघा लुटारूंनी सचिनला त्याच्या कारमध्ये बेदम मारहाण केली. त्यातील एकाने सचिनला जबरदस्तीने कारमधून उतरवून स्वतः कारचे स्टिअरिंग ताब्यात घेतले. सचिनजवळील 1,500 रुपये रोख रक्कम आणि त्याची कार असा एकूण 2 लाखाहून अधिक रकमेचा ऐवज घेऊन लुटारू पसार झाले. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप गोरे आणि त्यांचे सहकारी फरार लुटारूंचा शोध घेत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.